पुणे जिल्ह्यातल्या लवळे गावातील एका खून प्रकरणामधील संशयित गणेश कदम याला शाहूपुरी पोलिसांनी सापळा रचून अटक केली आहे. गेल्या 2 वर्षांपासून तो फरार होता. कोल्हापुरातील दुधाळी पॅव्हेलियन जवळील एका हॉटेलमध्ये वैद्यकीय तपासणीसाठी आल्यानंतर पोलिसांनी त्याला पकडलं.
पुणे जिल्ह्यातील लवाळे गावातील गणेश विलास दगडे याचा 14 ऑक्टोबर 2016 रोजी जुन्या भांडणातून तलवार, कोयता आणि दगडांचा मारा करून खून करण्यात आला होता. यावेळी दगडे याचा मित्र तेजस धनकुडे हा देखील जखमी झाला होता. या प्रकरणी पौड पोलीस ठाण्यात गणेश कदम, महेश कदम, निलेश कदम, ओंकार राऊत आणि आकाश हगवणे यांच्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलिसांनी या खून प्रकरणी गणेश कदम, निलेश कदम, ओंकार राऊत आणि आकाश हगवणे यांना 15 ऑक्टोबर 2016 रोजी अटक केली होती. मात्र यातील गणेश कदम हा संशयित आरोपी फरार होता. गेल्या 2 वर्षांपासून फरारी असलेला संशयित आरोपी गणेश कदम हा दुधाळी पॅव्हेलियनजवळील एका हॉस्पिटलमध्ये वैद्यकीय तपासणीसाठी येणार असल्याची माहिती शाहूपुरी पोलीस निरीक्षक संजय मोरे यांना मिळाली होती. या माहितीच्या आधारावर सापळा रचून पोलिसांनी गणेश कदम याला अटक केली आहे.
सदरची माहिती मिळाल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी सापळा रचला. आरोपीची ओळख पटल्यानंतर त्याचा फोटो आमच्याकडे होता. ओळख पटल्यानंतर आरोपीला सापळा रचून त्या ठिकाणी त्यास ताब्यात घेतलेला आहे.
गणेश कदम हा या खून प्रकरणातील प्रमुख संशयित आरोपी आहे. या खुनासह आणखी 5 विविध गुन्हे त्याच्यावर दाखल आहेत. कोल्हापुरात राहून तो आपली टोळी हाताळत होता, अशी माहिती पोलीस निरीक्षक संजय मोरे यांनी दिली आहे. ही कारवाई सहाय्यक फौजदार संदीप जाधव, पोलीस हवालदार अशोक पाटील, पोलीस कॉन्स्टेबल विशाल चौगले, दिग्विजय चौगले, नारायण कोरवी, विजय इंगळे, दिग्विजय पाटील यांच्या पथकानं केली. पुढील तपासासाठी संशयिताचा ताबा पौड पोलिसांकडे देण्यात आलाय.